Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. हिवरे तालुका जत विद्यार्थ्यांच्या झाडासाठी ठिबक उपक्रम. मुख्यमंत्री समृद्धी योजनेस हातभार, दहावी दोन हजार एकोणीस वीस बॅचचा स्तुत्य पुढाकार. हिवरे तालुका जत येथील स्मशानभूमीत दोन हजार एकोणीस वीसच्या दहावीच्या विद्यार्थ्यांनी एक अभिनव आणि पर्यावरणपूरक उपक्रम राबवत परिसरातील सुमारे दोनशे ते तीनशे झाडांना वाचवण्यासाठी ठिबक सिंचन पद्धतीचा वापर करून झाडांना नियमित पाणी देण्याची सुविधा स्वतःच्या खर्चातून उभारली आहे. या उपक्रमामुळे मुख्यमंत्री समृद्धी वृक्षारोपण योजनेत स्थानिक पातळीवर बळकटी मिळाली असून विद्यार्थ्यांचे गावात सर्वत्र कौतुक होत आहे. या विद्यार्थ्यांनी ज्ञानेश्वर बाबुराव पामपटवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा संकल्प पूर्ण केला. त्यांच्या प्रेरणेतूनच विद्यार्थ्यांनी संघटितपणे झाडांचे संगोपन करण्याचा निर्धार केला व त्यांची अंमलबजावणी केली. स्मशानभूमीत मागील काही दिवसांपूर्वी लावण्यात आलेली झाडे योग्य देखभाली अभावी वाळत चाललेली होती. हे लक्षात घेऊन या विद्यार्थ्यांनी ठिबक सिंचन पद्धतीने झाडांना पाणी देण्याची योजना तयार केली आणि प्रत्यक्षात उतरवली. यासाठी लागणारा सारा खर्च विद्यार्थ्यांनी स्वतःच्या खिशातून केला. या उपक्रमाबद्दल ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, गावकरी यांनी विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले. येत्या ग्रामसभेत या विद्यार्थ्यांच्या ग्रामपंचायतीच्या वतीने विशेष सन्मान करण्यात येणार आहे. तरुणाईने जबाबदारीने पुढाकार घेतला तर गावाचा विकास आणि पर्यावरण रक्षण शक्य आहे, असे सरपंचांनी सांगितले. ज्ञानेश्वर पामपटवार सरांचे मार्गदर्शन आणि विद्यार्थ्यांची तळमळ यामुळेच हा उपक्रम यशस्वी झाल्याचे ग्रामस्थांनी नमूद केले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.